Audio Jungle.
काय सांगाल काका, हसनाबादवाडीमध्ये भाजपचे उमेदवार?
परिचय देतो.
हं, द्या.
केशरसिंग महाजन गोलवाल. भाऊंनी इथं आप गा गा हसनाबादवाडी गावामध्ये ड्रेनेजचं काम केलेलं आहे. अजून जे अडी अडचणी आल्या कोणाला बी ते सम कुठ घेऊन सोबत घेऊन जाऊन सनी पूर्ण ऑफिसी काम जे असन ते काम केलेले आहे पूर्ण टोटली.
हम्म.
ताईंनी पण तसंच.
काय अजून एज्युकेशन शिक्षणासाठी काही?
शिक्षणासाठी पण शाळा वगैरे हे ते दोन रूमा तिकडं बाहेर आहे, एक गावात आहे अंगणवाडीची.
त्यांच्यामुळे झालं.
हां, काम कधी ते अर्ध्या रात्री बी सांगितलं कोणी तर तयारच असतात. कोणाचं काही दुखणं असू द्या, काही असू द्या, गावाची जे मदत लागेल ती. अजून बाहेर पण तसंच कोणी आलं तर सोबत घेऊन जाणं, काम करून देणं.
हम्म, हम्म.
ठीक.
केसर सिंग गोलवाल,
हम्म. अं, हसनाबादवाडीमध्ये हम्म.
हसनाबादवाडी.
काय काम केलं इथे त्यांनी?
सगळं काम करेल आमच्या इथं. ड्रेनेज झाली, नळ झाली.
हम्म. हम्म.
पहिल्या पाण्यात सुविधा नव्हती ना, आता सुविधा झाली गावात.
हम्म. हम्म.
काही समजा गरज पडली तर ते भाऊ आमच्या समजा चांगले आहे, सौभाग्य आहे.
सहभागी असतात. हम्म.
ती ताई पण चांगली आहे.
हम्म.
सगळं कोणा काही जर म्हणलं तर समजा शब्द वाया जाऊन देत नाही.
काम कर. हम्म.
दुखणं असो, सुखणं असो, त्याची गाडी मोठी त्याच्यात नेते आणते.
हम्म. हम्म.
समजा कोणाच पैशाची गरज पडली तर ते समजा मदत करते.
हम्म. हम्म. हम्म.
सगळं चांगलंच करते समजा.
काय सांगाल काका, हसनाबादवाडीमध्ये भाजपचे उमेदवार?
परिचय देतो.
हं, द्या.
केशरसिंग महाजन गोलवाल. भाऊंनी इथं आप गा गा हसनाबादवाडी गावामध्ये ड्रेनेजचं काम केलेलं आहे. अजून जे अडी अडचणी आल्या कोणाला बी ते सम कुठ घेऊन सोबत घेऊन जाऊन सनी पूर्ण ऑफिसी काम जे असन ते काम केलेले आहे पूर्ण टोटली.
हम्म.
ताईंनी पण तसंच.
काय अजून एज्युकेशन शिक्षणासाठी काही?
शिक्षणासाठी पण शाळा वगैरे हे ते दोन रूमा तिकडं बाहेर आहे, एक गावात आहे अंगणवाडीची.
त्यांच्यामुळे झालं.
हां, काम कधी ते अर्ध्या रात्री बी सांगितलं कोणी तर तयारच असतात. कोणाचं काही दुखणं असू द्या, काही असू द्या, गावाची जे मदत लागेल ती. अजून बाहेर पण तसंच कोणी आलं तर सोबत घेऊन जाणं, काम करून देणं.
हम्म.
ठीक.
ताबाई हिराचंद गोलवाल, हसनाबादवाडी.
अं, कुठं राहायला तुम्ही? बरं, तुमच्या इथून उमेदवार उभा आहे, अं, काय सांगाल त्यांचे?
संजय रीनाताई संजय भाऊ गोलवाल.
काय काय कामं केले त्यांनी ते?
बरेच काम केले, सहकार्य करते ते गावामध्ये.
काय केले?
हां, सगळं सहकार्य, कोणाचं काही अडी अडचण असली तर परत उभे राहते ते.
काय सहकार्य केले? हम्म.
आम्हाला असं वाटलं त्यांना निवडून आमचे सहकार्य करून म्हणून.
हम्म.
चांगला स्वभाव आहे.
बोलते. माझ्या जाऊबाई उभा आहे, रीना संजय सिंग गोलवाल, जिल्हा परिषद अ, उमेदवार म्हणून इच्छुक उमेदवार. तर अ, आमची इच्छा आहे, आम्ही एक जबाबदार नागरिक म्हणून हे उभा आहे. आम्ही सर्व कार्य पार पाडू आणि शिक्षण, स्वच्छ पाणी आणि आरोग्याच्या सेवा, विधवा महिलांना मदत आणि मुलांना शिक्षणाची व्यवस्था, रोड, शहरी रोडच नाही तर मुलांना शहरातील अ, सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या, वृद्ध माणसांना मदत व्हावी, यासाठी यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू.
बाकीकडे शिवसेनेचे उमेदवार उभा आहे. अ, काय परिस्थिती गावामध्ये, कसं वातावरण आहे?
गावातलं वातावरण कसं आहे, हा उमेदवार जो आहे पहिल्यापासून
हं. कोण?
सं रीनाताई संजीव गोलवाल यांचे कामं जे होते ना, पहिले पण सरपंच राहिलेले, गावात गट्टू बनलेले आणि विहीर केली, विहीर येऊन नळद्वारे सगळं घरोघर पाणी आणलं.
हं, हं. हं.
गावात काही अडचण आली तर सहकार्य करते. आता मशानभूमीचं पण आणलेलं आहे त्यांनी, रोड पण आणलेलं आहे.
हं.
कोणतं काम असलं तरी हजरच राहतात.
हं. अजून काय काय कामं केले त्यांनी?
त्यांनी आता डेनिसचं काम केलं, गट्टू गावात बसले आणि का मशानभूमी आणली, मशानभूमीचं रोड केलं.
हं. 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 या हसनाबादचा चेहरा हं.
हा हा आणि आणि ग- गट्टे हे ते कामं केलेली आहे.
अहिल्याबाई शिवसिंग जारवाल, गावाचे नाव हसनाबादवाडी.
काय काम आहे तुमच्या गावामध्ये, कोणी कामं केले?
आमच्या गावात का
हं.
पा पा पाणीची नळ सुविधा आहे.
कोणी आणले?
रीनाताई संजय गोलवाल यांनी आणलेली.
कोणी आणले? अजून काय काय कामं केले?
अजून भरपूर आहे. गाडीत वाडीत रोड झालेले आहे, गट्टू बसलेले आहे.
हं.
अजून लाईटची सुविधा पण आहे. लाईट जात नाही आमच्या गावात, चोवीस तास लाईट राहते.
चोवीस तास लाईट येते. हं.
शाळा पण आहे.
त्यांचा स्वभाव कसा आहे?
चांगलं आहे, प्रेमळ आहे.
हं.
ठीक. तुमचं नाव सांगा.
कचरू सिंग सौरभ सिंग जारवा, गाव हसनाबादवाडी, संभाजीनगर.
हं. काय काम केले इथे?
आमच्या गावात चांगले काम केलेले.
कोणी?
रेण रीनाताई संजय जारवा बोलवा.
काय काय काम?
गट्टू वसिलेले आहे, पाणी काढलं,
हं. अजून?
लाईट वगैरे सारंच.
ठीक.